स्वा <coughs> <coughs> સાહેબ હિન્દુ હૃદય સમ્રાટ શિવસેના પ્રમુખ

हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं हे जन्मशताब्दी वर्ष आहे आणि ठाणे जिल्ह्यातर्फे शिवसेनेतर्फे विविध कार्यक्रमांचं आयोजन या वर्षभरामध्ये केलेलं अने आहे अनेक विविध सामाजिक उपक्रम आहेत सांस्कृतिक उपक्रम आहेत आणि बाळासाहेबांचं जे भूमिका आहे बाळासाहेबांचं चरित्र आहे आणि बाळासाहेबांनी केलेलं काम येणाऱ्या नव्या पिढीपर्यंत पोहोचावं या दृष्टीने कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे सरसाहेबांचे खरी शिवसेना ही बाळासाहेबांची आहे आणि बाळासाहेबांचं हिंदुत्वाचं जे तत्व तत्व आहे हिंदुत्वाची जी भूमिका आहे ती मध्यंतरीच्या काळात काँग्रेसच्या दावणीला बांधली होती हिंदू हृदय सम्राट म्हणण्याकरता सुद्धा त्यांना लाज वाटत होती परंतु एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेली भूमिका आणि त्यांनी पुन्हा हिंदुत्वाकडे वाटचाल या शिवसेनेची नेलेली आहे आणि महाराष्ट्राने वेळोवेळी दाखवून दिलेले आहे की महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली जी शिवसेना की ज्या शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेब आहेत जनतेने कौल हा त्या शिवसेनेला दिलेला आहे त्यामुळे याचं उत्तर लोकांनी मतदानातून दिलेलं आहे बाळा भास्कर जाधव कधी एक पाय इकडे कधी एक पाय तिकडे ते ज्या युबीटीच्या आहेत त्या अधिकृत उमेदवारांच्या विरुद्ध ते, ते पंचायत समितीला प्रचार करतात त्यांनी बाळासाहेबांचं नाव घेण्याचा सुद्धा अधिकार नाहीये बाळासाहेब असताना शिवसेना सोडून ते गेले होते मातोश्रीला दरवाजावरती लाखोली वाहिली होती शिव्यांची त्यांनी एकनाथ शिंदेना शिकवण्याचा प्रयत्न भास्कर जाधवांनी नये ते आज इथे आहेत उद्या कुठे उडी मारतील त्यांचा भरोसा नाही ठाकरे <laughs> मी एक शब्द बदललेल्या राजकारण माझ्यासाठी कधी फायद्यासाठी किंवा स्वार्थासाठी नाही कल्याण डोंबिवलीचा विषय दोन दिवसापूर्वी झालेला आहे मला वाटतं आता याच्यावरती जास्त चर्चा करणे योग्य नाही मला एवढंच म्हणायचं आहे की राजसाहेबांनी त्यांची भूमिका सांगितलेली आहे याच्यावरून अंदाज आपण घ्यायला पाहिजे त्यांची भूमिका काय सारखं सारखं ती या विषयावरती चर्चा करणं मला योग्य वाटत नाही राज सोडलं नाही मला काही मला नाही वाटत तसं काय प्रकार आहे या विषयावरती न बोललेलं बरं नो no कमेंट्स अनेक ठिकाणी आत्ताच आत्ताच अपयश आलेला आहे असं नाही आहे विधानसभेपासून लोकसभेपासून नगरपंचायतींपासून महानगरपालिका असतील आत्ता जिल्हा परिषद त्यांना उमेदवार भेटत नाही आहे उमेदवार शोधावे लागतात मनसेची साथ घ्यावी लागली घ्यावी लागते त्यांचे उमेदवार इकडून तिकडून गोळ्या केलेल्या असतात के त्यामुळे संपूर्णपणे त्यांची वाताहत झालेली आहे बघा त्यांची युती झालेली आहे तर एकत्र आलं तर त्यांना शुभेच्छाच आहेत आता त्यांना एकत्र आले म्हणून आम्हाला काय वाटतं हा काय विषय नाही आहे ना त्यांची युती आहे त्यांची आघाडी आहे तर एकत्र येणार गटने यांना ठरवलं नाही मात्र सत्तावीस साली त्यांनी दोन महापौर पदाचे उमेदवार देखील जाहीर केलेले आहेत निलिमान गावकर यांनी एस सी कॅटेगरी मधले आमचे दोन उमेदवार आम्ही कोकण भवना समोर ठेवणार आहोत महापौराचे उमेदवार कोकण भवना समोर ठेवा ठेवावे लागत नाहीत कोकण भवनामध्ये गटाचा विषय येतो आणि गटनेत्याचा विषय असतो त्यांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे या संदर्भात निर्णय माननीय एकनाथ शिंदेसाहेब रवींद्र चव्हाण

की चर्चा ही होतेच आणि निवडून आलेले नगरसेवक मुंबई महानगरपालिका आहे ठाणे महानगरपालिका आहे कल्याण डोंबोली महानगरपालिका आहे उल्हासनगर महानगरपालिका युती आहे बसून योग्य तो तोडगा निघेल त्यांचं नाव येतील कल्याण लोकसभा मधून हा यावेळीचा महापूर बसेल का कारण ही कळगावमध्ये पण एक नगरसेवक आहे आपले दोन तीन नगरसेवक एस सी कॅटेगरीतले कल्याण लोकसभा मधले आहेत आणि वागळेच्या पट्ट्यामध्ये देखील दोन नगरसेविका आहेत विमल बोर बोईर आहेत आणि दर्शन जानकर आहेत अरे खूप लोक आहेत कल्याण लोकसभेमध्ये तीन लोक आहेत की जे एस सी कॅटेगरीचे आहेत कोपरीमध्ये आहे वागळी स्टेटमध्ये आहे वर्तक वर्तकनगरमध्ये आमचे मानपाडा घोडबंदर यामध्ये आहे आमच्याकडे खूप उमेदवार आहेत पक्षाचे आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेब त्या ठिकाणी योग्य तो निर्णय घेतील असं कोण म्हणाल असं कोण म्हणाल हे बघा ठाणे शहर आहे ठाणे शहर आहे त्याच्यामुळे शहर महानगरपालिका क्षेत्र म्हणून आम्ही काम करतो वागळे वगैरे असं तुम्ही आत्तापर्यंत जर पाहिलं तर मी कोपरीमध्ये आहो मी महापौर झालेलो आहे मी सभागृह नेता झालेलो मी वागळेमध्ये नव्हतो राहत यापूर्वी स्थायी समिती सभापती संजय भोईर होते ते माजिवडा मानपाडा बाळकूममध्ये राहत होते रमाकांत मडवी हे दिव्यामध्ये उपमहापौर म्हणून राहत होते मीनाक्षी शिंदे या घोडबंदर पट्ट्यामध्ये राहत होतात अशा पद्धतीचं वागळे कोपरी आम्ही सगळे एकसंघ आहोत ठाणे महानगरपालिका म्हणून आम्ही एक क्षेत्र समजतो त्यामुळे वागळे कोपरी नौपाडा असा काही विषय नाही आहे आमच्या पल्लवी कदम या ठाणे शहरातल्या आहेत त्या आमच्या उपमहापौर होत्या आता पवन कदम ठाणे शहरातले आहेत आता गटनेते झालेले आहेत अशा पद्धतीचा विषय माध्यम तयार करत असं काही विषय नाहीये चर्चेमध्ये प्रथमच परंतु आणखीन काही जे आहेत ते दुसऱ्या पक्षातून तुमच्या शिवसेनेच्या तिकीटावरती निवडून आलेले आहेत परंतु काही जण जे आहेत ते गेल्या अनेक वर्षांपासून शिवसेनेमध्ये आहेत कोणत्या गोष्टींचा विचार केला जाईल महापौर चर्चा कुठेच सुरू नाहीये आमच्यामध्ये पण चर्चा नाही माध्यमं चर्चा घडवत आहेत आमच्याकडे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब सारासार सगळा विचार करून निर्णय घेतील नवी मुंबईमध्ये मी आज संध्याकाळी जाणार आहे आपण नवी मुंबई विषयावरती नवी मुंबईत बोलूया ठाण्यामध्ये आम्ही युती म्हणून लढलो आहे नवी मुंबईत वेगवेगळं लढलो आहे त्यामुळे अशी सरमिसळ होईल त्यापेक्षा आपण नवी मुंबईतच त्या, हो त्या विषयावर बोलूया